किती लोकांवर आपण आता गुन्हा दाखल केला?
कोंढवा या ठिकाणी काल घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं रितसर यातील मयत Ganesh kale यांचे वडील श्री किसन काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोंढवा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये आत्ता पा अद्याप पावेतो एकूण तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्यासोबत दोन अल्प विधिसंघर्ष बालकांनाही ताब्यात घेतलेला आहे. आज सन्माननीय न्यायालयासमोर त्यांना रिमांडकरता हजर करण्यात येईल.
सर, हे तीन जण जे अटक आहेत, यांचा काय रोल होतो याच्यामध्ये, काय नाव आहे?
आणि आंदेकर टोळीचा थेट संबंध आलाय का? त्यांच्या विरोधात देखील गुन्हा दाखल केलाय
हे तीन अटक केलेले आरोपी जे आहेत यांची कालच्या गुन्ह्यामध्ये घटनास्थळावरती भूमिका स्पष्टपणे दिसून येते. C C T V footage असतील, त्याचबरोबर त्या ठिकाणी घटनास्थळाला आजूबाजूला जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत यामध्ये त्यांनी पिस्टलचा आणि धारदार शस्त्राचा वापर मयताचा खून करण्याकामी वापरल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगानं अधिक पुरावे आम्ही संकलित करत
सर, बाकी किती जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे? हा टोळी युद्ध म्हणायचा का?
आहोत. या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंतच्या तपासात एकूण नऊ आरोपी निष्पन्न झालेले आहेत. नऊमध्ये दोन विधी संघर्षग्रस्त बालकं आहेत. या प्रत्येकाचा या गुन्ह्यामध्ये काय रोल होता, काय भूमिका होती याबाबत आमचा तपास चालू आहे आणि त्याचा जसा जसा उलगडा होईल तशा सर्व बाबी आपल्यासोबत शेअर केल्या जातील.
bandu
आणि
जे नऊ जण आहेत
andekar bandu
गणेश गणेश
sir, जे नऊ जण आहेत नऊ जण आहेत त्याच्यामध्ये bandu andekar आणि शिवम आंदेकर यांचं पण नाव आहे.
आंदेकरवर गुन्हा दाखल आहे का सर?
या नऊ आरोपीमध्ये bandu andekar यांचं नाव आहे.
आणि
शिवम
म्हणजे हे
कृष्णा
आंदेकर
टोळी युद्ध म्हणायचं सर?
आंदेकर
हे परत एकदा
शिवम आंदेकरांचं पण नाव आहे.
नाही,
सर, या समीर काळेचा हा भाऊ होता, मग बंडू आंदेकरनेच हे सगळं कट रचला का जेलमध्ये, असं काही तपासात आहे का?
सर, या या आरोपींचे या आरोपींचा संपर्क.
या गुन्ह्याच्या तपासा तपासामध्ये पूर्वीच्या भारतीय दंडविधान संहितेमधील कलम एकशे वीस जे आहे, एकशे वीस ब हत्येचा कट हे कलम लावण्यात आलेलं आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये कटाच्या अनुषंगानं बरेचसे बाबी समोर येत आहेत, त्या अनुषंगानं तपास चालू आहे.
सर एक मिनिट, एक
सर कृष्णा आंदेकरवर देखील गुन्हा दाखल.
सर, तुम्ही बंडू आंदेकरवर केलेला आहे आणि या मुलांचा बंडू आंदेकरांचा काय संबंध आहे? कारण bandu andekar आता सध्या जे अटकेत आहे जेलमध्ये, या संपूर्ण घटनेचा त्याचा काय संबंध?
यातील फिर्यादी किसन काळे, मयताचे वडील, यांनी काल पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीमधील मजकुरानुसार यापूर्वी शिवजयंती असेल, गणेशोत्सव असेल, याकरिता bandu andekar, कृष्णा आंदेकर यांनी त्यांना आर्थिक मदत केलेली आहे आणि त्यातूनच त्यांची ओळख झालेली आहे आणि त्यामधूनच त्यांचे संबंध जोडल्याचं अद्यापर्यंतच्या तपासातून स्पष्ट होत आहे.
पण सर
तर त्यांनी काय धमकवलंय या मुलांना, त्यांनी पाठवलंय, हे त्यांच्या टोळीतले मुलं आहेत बंडू आंदेकरच्या.
याबाबत अधिक तपास चालू आहे, परंतु आंदेकर ग्रुपशी हे संबंधित असल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर येत आहे.
सर सर एक एका बाजूला अजून एक असं दिसतंय की जो कृष्ण आंदेकर आहे तो तपासासाठी पुन्हा बाहेर आलेला आहे.
सर समीर काय समीर
म्हणजे अर्थात जर आपण बघितलं तर कात्रजच्या घटनेप्रकरणी तो सध्या बाहेर आहे. त्याला मेडिकलसाठी ससूनमध्ये नेला असता हे लोक तिथं त्यांना भेटली आहेत, तिथून हा सगळा कट रचलाय अशी देखील माहिती
याबाबत तपासादरम्यान आम्ही निश्चितपणे माहिती घेऊन त्यातला तपासकामी त्याचा
आले. सर, अशी माहिती आहे का काय? अशी असे जुळतायत का कुठं त्याला नेलंय, तिथं आले
अशी अशी माहिती समोर येते. आम्ही त्याची खात्रीलायक माहिती घेऊन त्या अनुषंगाने पुढील कारवाई करत आहोत.
तिथून? सर, वेपन्स कुठून आले त्यांच्याकडे काय?
याबाबत आम्ही आरोपींची सखोल विचारपूस केलेली आहे आणि आणखीही पुढे चालू आहे. गुन्ह्यात वापरलेले जे काही अग्निशस्त्र आहेत ते त्यांनी कुठून आणि कशी प्राप्त केली याबाबत ठोस माहिती प्राप्त होताच आपल्याला शेअर करण्यात येईल.
सर, पुणेकरांना काय आश्वस्त कराल? कारण या टोळी युद्धामुळं पुणेकर भीती म्हणजे घाबरलेत अक्षरशः, रस्त्यावर भर चौकात म्हणजे गर्दीच्या ठिकाणी अशा पद्धतीने फायरिंगच्या घटना होत आहेत. त्यांना कसे आश्वस्त कराल? त्यांनी काय टोळी युद्ध तुम्ही कसं रोखणार आता?
लोकांमध्ये भीती निर्माण झाली आहे की अशा पद्धतीने भर दुपारी गोळीबार होतो.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की पोलिसांची दहशत राहिली की नाही टोळीवर,
सर्वसामान्यांनी नेहमीच पोलिसांच्या सोबत राहिलं पाहिजे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की पुणे शहरामधील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी आमचे सातत्याने आमचे माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न चालू आहेत आणि निश्चितपणे जनतेच्या मदतीनं पुणे पुणे पोलीस यामध्ये यशस्वी होणार आणि गुन्हेगारांचं कंबरडं मोडून काढणार.
सर या
सर, आता जे आरोपी आपण अटक केलेले आहेत त्यांचे आंदेकर टोळीशी काय संबंध, म्हणजे त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
आता जे तीन मेजर आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत त्यांचे गुन्हेगारी अभिलेख आहेत आणि त्यांचा संबंधित टोळीशी काय संबंध आहे याबाबत आमचा सखोल तपास चालू आहे. आपल्याला योग्य ती माहिती योग्य वेळी माहिती देण्यात येईल.
सर काळेच्या काळेवरती आपण काही मागच्या हप्त्यात दारूच्या संदर्भात कारवाई केलेली होती का किंवा त्याची काय पार्श्वभूमी?
म्हणजे त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत का तुम्ही काय?
यातील मयत Ganesh kale यांच्यावरती मुंबई प्रोहिबिशन अधिनियम कलम पासष्ट ई अन्वये कोंढवा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, हे जे अल्पवयीन मुलं आहे ते अल्पवयीन मुलं ससून किंवा कृष्ण आंदेकर किंवा शुभम आंदेकरच्या संपर्कात होते असं काही समोर आले किंवा यांनी सांगितले?
याबाबत आम्ही विचारपूस त्यांच्याकडे करत आहोत. ठोस माहिती समोर येताच आपल्याशी शेअर करण्यात येईल.
सर, स्थानिक अमन पठाण नावाच्या व्यक्तीची तिथं टोळी कार्यरत आहे. त्यांचा आणि या आंदेकर टोळीचा काही एकत्र काम करण्याचा इतिहास आहे, मग हा काही संबंध जोडला जातोय का? म्हणजे ह्या जे आरोपी आहेत ते त्यातलेच आहेत म्हणजे?
याबाबत पुढील काही दिवसामध्ये सखोल तपासांती आम्ही आपल्याला निश्चित माहिती देऊ शकतो.
ठीक.
Thank you.